Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद आरोग्य भरती आरोग्य सेवक या पदाचे काही जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत, त्यांची आपण माहिती घेणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस, पदाचे नाव आहे आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के. ही जी परीक्षा आहे ती I B P एसने घेतलेली होती. अकरा जून दोन हजार चोवीसला परीक्षा झाली होती. ही जी पी डी एफ आहे ती कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची तात्पुरती निवड यादी आहे. यामध्ये तुमचे नाव आहे का यात पाहून घ्या. या पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ही पहा, ही यादी आहे, हे बघा, तुमचे नाव पाहून घ्या आहे का यात. इथे काही सूचना दिलेल्या आहेत, जसं की या यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ की तुमची निवड झाली असा अर्थ होत नाही, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणीच्या नंतर जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पास झाला, त्यानंतर तुमची वैद्यकीय तपासणी होईल, त्याच्यानंतर तुमचा चारित्र्य पडताळणी अहवाल पाहिला जाईल आणि सर्व गोष्टींची शहानिशा झाल्यावरच तुमची अंतिम निवड होईल. पण कागदपत्र पडताळणी आणि हे चारित्र्य अहवाल, वैद्यकीय तपासणी अहवाल हे काही मोठ्या गोष्टी नाही आहेत, अनलेस तुम्ही काही चुकीची माहिती दिली. जर तुम्ही काही चुकीची माहिती दिली नसेल तर तुम्हाला काही काळजी करण्याचं कारण नाही. जर तुम्हाला यात काही अडचण असेल तर तुम्ही ॲज ऑलवेज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. आजचा दुसरा रिझल्ट आपण पाहणार आहोत, आरोग्य सेवक चाळीस टक्के, बुलढाणा जिल्हा परिषद. हे पहा, तुमचे परीक्षेचे जे पेपर्स होते त्याची माहिती ते दिलेली आहे. टोटल मार्क्स तुमचे दिलेले आहेत. जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे, पंचेचाळीस टक्के मार्क्स क्वालिफाय होण्यासाठी पाहिजे, म्हणजे नव्वद मार्क्स. हे पहा, जिल्हा परिषद Buldhana, recruitment of health worker आरोग्य सेवक चाळीस टक्के, परीक्षा झाली होती बारा जून दोन हजार चोवीसला आणि I B P एसने परीक्षा घेतली होती. तुमचं नाव इथे आहे, इथे तुमचे मार्क्स आहेत, ही सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. हे लक्षात घ्या, ही तात्पुरती निवड यादी आहे. यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणीसाठी यादीसुद्धा जाहीर होईल आणि कागदपत्र पडताळणी, तुमचा चारित्र्य अहवाल आणि वैद्यकीय तपासणी याच्यानंतर फायनल निकाल जाहीर होईल.
परंतु आधी सांगितल्याप्रमाणे ह्या गोष्टी काही एवढ्या अवघड नाही आहेत. यामध्ये नाव आहे याचा अर्थ तुम्ही नव्वद टक्के लढाई जिंकलेलीच आहे. जसा काही पुढचा अपडेट येईल त्याविषयी माहिती आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, तुमच्याच फायद्याचा आहे. आजचा तिसरा अपडेट आपण पाहणार आहोत झेड पी आरोग्य सेवक पन्नास टक्के या निकालाबाबत. येथे तुमचे एक्झामचा जे पेपर्स होते तुम्हाला एक्झाममध्ये त्याचा फॉर्मॅट दिलेला आहे. येथे मार्क्स, येथे क्वेश्चन्स दिलेले आहेत, किती होते, मार्क्स दिलेले आहेत आणि टोटल मार्क्स दिलेले आहेत. तर क्वालिफाय होण्यासाठी नव्वद मार्क्स पाहिजे, म्हणजे पंचेचाळीस टक्के. हे पाहिजे जिल्हा परिषद अकोला पोस्ट बघा, आरोग्य सेवक पन्नास टक्के, हंगामी फवारणी. परीक्षेची तारीख तेरा जून दोन हजार चोवीस परीक्षा घेतली होती I B P एसने. हे पहा, इथे तुमचं नाव आहे, इथे तुमचे मार्क्स आहेत. तुम्ही तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स अशा प्रकारे पाहू शकता. तुम्हाला माहीतच आहे, या पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्हाला ॲज ऑलवेज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहेत. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.